नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, बऱ्याच दिवसानंतर आपला हा व्हिडिओ येत आहे, कारण की मी 4 ते 5 दिवसापासून ऑफिसला सुद्धा नव्हतो, कारण आजारी असल्यामुळं, त्यामुळं आपला व्हिडिओ काढणं पॉसिबल झाला नाही. आणि क्षमा मागतो मी त्या विद्यार्थ्यांना, कारण मला खूप विद्यार्थ्यांचे कॉल आलेले आहेत, मेसेज आलेले आहे, रिप्लाय त्यांना देऊ शकलो नाही आणि कॉलसुद्धा अटेंड केलेला नाही. जे आमचे पेड मेंबर आहेत त्यांना आमच्या स्टाफकडून कॉल करून सर्व गोष्टी त्या मॅनेज झालेल्या आहेत, पण जे विद्यार्थी बाहेरचे आहेत अशा विद्यार्थ्यांना आपला कॉल वगैरे रिसीव्ह झालेला नाही, त्याच्यामुळे आजारी असल्यामुळे. ओके, पण हा व्हिडिओ आता आपण एवढा महत्त्वाचा, मला बरं नसताना सुद्धा ऑफिसला प्रेझेंट यावंच लागलं काही क्लायंट महत्त्वाचे असल्यामुळे, आणि हा व्हिडिओ टाकणं एवढं गरजेचं होतं कारण की खूप जास्त गरजेचं आहे. तर व्हिडिओचा मुद्दा असा आहे की आजपासून 15% मध्ये रजिस्ट्रेशन चालू झाले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असा की sir AA CCC all India 15% म्हणजे काय? ऑल इंडिया 15% म्हणजे ऑल महाराष्ट्रातलं का ऑल इंडियामधलं? तर मला बघा एक प्रत्येकाला सांगायचं आहे, ऑल इंडिया 15% प्रायव्हेट कॉलेज जे आहेत जसे की महाराष्ट्रामधले की यांचं रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे, पण हे रजिस्ट्रेशन कोणते विद्यार्थी करू शकतात आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर या विद्यार्थ्यांना याचा बेनिफिट होऊ शकतो का? कारण की प्रत्येकाने फक्त ट्राय करायचा म्हणून पण चालणार नाही, कारण की त्याला डिपॉझिट आहे. प्रत्येकाला डिपॉझिट भरणं हे पॉसिबल नाहीये, कारण की डिपॉझिट हे कमीत कमी 4 ते 5 महिने अडकणार आहे. तर मग कोणत्या विद्यार्थ्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे आणि निर्णय घेतला तर त्यांना ऍडमिशन हे होईलच, तर यावरच आज आपण चर्चा करणार आहोत, बरोबर आहे. तर बघा अशा विद्यार्थ्यांनी हे करा. आता एक टेंटेटिव्हली आपण अंदाजा जर केला तर एक 470 480 अदर कॅटेगरी SC ST म्हणा, SC STचा कमी आला 460 65 असा हा जो MBBSचा कट ऑफ आहे हा आलाय. तर एक अंदाजा जर विचार केला आपण तर MBBS पेक्षा BAMSचा कट ऑफ हा निश्चितच 150 मार्कांनी कमी होईल. किती? एक 125 ते 150 मार्कांनी 110% कमी होऊ शकतो, बरोबर आहे. तर माझा 150 मार्कांनी जरी कमी जरी झाला, बरोबर आहे, तरी कमीत कमी 300 पर्यंत येईल. ओके, त्यापेक्षा 300 पर्यंत येईल. SC ST असेल तर 280 पर्यंत येईल. अशा विद्यार्थी, हे विद्यार्थी जे आहेत हे सेफ झोनमध्ये आहेत, यांचं ऍडमिशन 110% महाराष्ट्रात होणारच आहे, स्टेट कोट्यामधून ऍडमिशन होणारच आहे, बरोबर आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना जे बॉर्डरवर आहेत, आता एक एक्झाम्पल SCचा विद्यार्थी असेल, 270 मार्क्स आहेत, ओके, तर त्याला सीट अलॉट होण्याचे चान्सेस स्टेटमधून जास्त आहेत. पण मग एक SCचा दुसरा विद्यार्थी आहे की त्याला 260 मार्क आहेत किंवा 250 मार्क्स आहेत, एक्झाम्पल देतोय. तर मग अशा विद्यार्थ्यांनी 15% प्रायव्हेट कोट्यामध्ये प्रयत्न करावा. त्याने काय होईल, प्रयत्न केला तर स्टेट कोट्यामध्ये, स्टेट कोटा जो आहे, स्टेट कोटा, तर स्टेट कोट्यापेक्षा 15% जो प्रायव्हेट कोटा असतो त्यामध्ये एक 8 ते 10 मार्कांनी कट ऑफ हा कमी जात असतो. म्हणजे जर हा बॉर्डरवर आहे हे लक्षात ठेवा ही गोष्ट. एखादा जर 270ला सीट अलॉट होत असेल स्टेट कोट्यामधून, पण एक दुसरा स्टुडंट आहे ज्याला 260 आहेत, मी एक्झाम्पल देतो, हे सर्व कॅटेगरीला त्यांनी लागू करावं. 260 मार्क्स आहेत, मग ते तो बॉर्डरवर विद्यार्थी आहे, त्याला स्टेटमधून सीट अलॉट होणार नाही, त्याला हे एकदम गुड चान्सेस म्हणजे सर्वात जास्त चान्सेस आहेत की याला 15% मधून सीट अलॉट होण्याचे चान्सेस हे जास्त असतील. मग याने काय करायचं, आजपासून रजिस्ट्रेशन चालू झाले 5 तारखेपर्यंत, त्याला 52,000 रुपये डिपॉझिट आहे. डिपॉझिट म्हणजे 2,000 रुपये त्यामधली गव्हर्नमेंटची फीस असेल आणि 50,000 डिपॉझिट असेल, जे की तुमचं आफ्टर हे रिफंड होईल. ओके, तर अदर सर्व कॅटेगरी कोणी ओपनचा असेल तर 300ला सीट अलॉट होणार असेल स्टेटमधून तर 280 आहे, 270 आहे किंवा 250 सुद्धा आहे. लक बाय चान्स काही सांगता येत नाही, जास्तीत जास्त विद्यार्थी त्या काउन्सिलिंगमध्ये participate करत नाही, तर त्याच्यामुळं त्याचा जो मेरिट आहे ते मेरिट फार कमी जात असतं. ज्याला कमी स्कोर आहे, ज्याला फक्त ट्राय करायचं आहे तर 200 प्लस वाले सुद्धा ट्राय करू शकता. ओके, आणि ज्याला BHMS करायचं आहे तर आता BHMS आपल्याला माहिती आहे एक 200 एक 250च्या आसपास 200 प्लस वाल्याला BHMS 100% मिळणार आहे, 230 250 वाल्याला स्टेटमधून. तर आता जर त्याला 200 प्लस आहेत किंवा 150 प्लस सुद्धा मार्क्स आहेत, 180 190 आहेत, पण BHMS करायचंच आहे, तर मग त्यांनी 15% मधून BHMS ला प्रयत्न करावा, त्याला सीट अलॉट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. तर या विद्यार्थ्यांना आता तुमच्या लक्षात आलंच असेल, जे बॉर्डरवर आहेत, बॉर्डरवर म्हणजे कसं, ज्याला स्टेटमधून सीट अलॉट होणार आहे पण त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंफार कमी स्कोर आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी जर ट्राय केला 15% प्रायव्हेट कोट्यामध्ये तर त्याचे चान्सेस हे जास्त वाढत असतात आणि त्याला सीट अलॉट होण्याचे चान्सेस जास्त असतात. फक्त याची जी प्रोसिजर आहे ही सर्व व्यवस्थितपणे करावी लागते. तर ही सर्व गोष्टी रजिस्ट्रेशन पासून, चॉईस फिलिंग पासून तुमचं सीट अलॉटमेंट होण्यापर्यंत जर प्रोसेस करायची असेल तर हे आम्ही सर्व तुम्हाला करून देतो. जर खरंच इंटरेस्टेड आहात आणि तुम्हाला खरंच या प्रोसेसमध्ये participate व्हायचं असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आमच्या जे काही स्टाफ मेंबर आहेत त्यांच्याशी संपर्क करा. तुमचं रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशन होण्यापर्यंत प्रोसेस ही सर्व कंप्लीट करा आणि जी तुमची शीट आहे ती सर्व बुक करून ॲडमिशनची प्रोसिजर करून घ्या. तर तुमच्या एवढ्या गोष्ट एवढ्या तर लक्षात आलाच असेल की 15% आणि 85% मध्ये काय आहे. 85% ही स्टेट कोटा आहे आणि हा 15% जो आहे हा ऑल इंडिया, 15% फक्त महाराष्ट्रापुरता आहे. तर याच्यामध्ये सुद्धा बरेच चान्सेस असतात. तर विद्यार्थ्यांनी वेळ न घालता काही विद्यार्थ्यांना ट्राय जरी करायचं असेल तर करू शकता. डिपॉझिटचं काही टेन्शन घेऊ नका, डिपॉझिट तुमचं रिफंड होत असतं आणि याच्यामध्ये चान्सेस जास्त असतात जे की शीट तुम्हाला सेफ साईट होऊ शकतं. ओके, खरंच जर व्हिडिओ हा जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. ओके, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.